हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Date. डेटचा मराठीत अर्थ तारीख, दिनांक, काळ, युग, कालमर्यादा, खजूर, तारीख घालणे, काळ मोजणे किंवा प्रेमी युगुलाचे नियमितपणे एकांतात भेटणे होत आहे. डेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A passport that is out of date is invalid. दुसरा वाक्य आहे, I can't give you a precise date. तिसरा वाक्य आहे, He asked her out on a coffee date. चौथा वाक्य आहे, The dessert was topped with a handful of chopped dates. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.